नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी रेस्टॉरंट स्टाईल व्हेज पुलाव घरच्या घरी कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. भाज्यांचा स्वाद किंवा रंग कुठेही कमी न होऊ देता, अति न शिजता किंवा शंभर टक्के भात शिजलेला आहे पण अगदी मोकळा सळसळीत असा मस्त हा पुलाव कसा करायचा याची मी परफेक्ट रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर सर्वात अगोदर पूर्वतयारी म्हणजे आपल्याला इथे बासमती तांदूळ घ्यायचा आहे आणि तो स्वच्छ दोन पाण्याने धुवून कमीत कमी अर्ध्या तासासाठी आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. यामुळे राईस अगदी मस्त होतो, पटकन शिजतो आणि मोकळा सुटसुटीत होतो. कुकरमध्ये न बनवता कढाईमध्ये बनवतोय. तर कढाईमध्ये दोन चमचे तेल टाकलं, सोबतीला साजूक तूप अवश्य घालायचं, यामुळे रंग छान येतो आणि स्वाद छान येतो. पण बटरसुद्धा घालू शकता. आता खड्या मसाल्यांमध्ये एक मोठा चमचा शहाजिरं, दोन तेजपान, तीन लवंगा, चार ते पाच मिरे, एक दालचिनीचा तुकडा आणि तीन वेलच्या फोडून यामध्ये मी टाकलेला आहेत. तेला तुपावर हलकेसे खडे मसाले परतून झाले की यामध्ये एक कांदा आपल्याला उभा चिरून घेतलेला तो आपण परतवून घेणार आहोत. सोबतीला तीन हिरव्या मिरच्या मध्यभागी काप देऊन त्या मी परतून घेते. एक हिरवी मिरची घातली ना तरीसुद्धा चालेल, पण हलकासा तिखटपणा यायला हवा, त्यासाठी इथे आपण हिरवी मिरची टाकून घेतोय. हलकासा कांदा परतून झाला की यामध्ये एक मोठा चमचा ठेचलेलं आलं लसूण घालायचं आहे. पेस्टही घालू शकता. आलं लसणामुळे छान चव येते. फक्त आलं लसूण व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे इतकंच परतून घ्यायचं. आता भाज्यांमध्ये ना मी सर्व समप्रमाणामध्ये इथं भाज्या घेतलेल्या आहेत, ज्यामध्ये एक मध्यम आकाराचा बटाटा वरची साल काढून त्याच्या फोडी करून घेतल्या आहे. त्याच प्रमाणात फ्लॉवर आहे, गाजर आहे आणि फरसबी म्हणजे ज्याला आपण घेवडा म्हणतो, बीन्स वापरलेले आहेत. हलकंसं मीठ घालायचं भाज्या परतण्यापुरतं. आणि भाज्या परतताना एक महत्त्वाची सूचना म्हणजे जास्त परतवायच्या नाही, जास्त हलवायच्या नाही मोठ्या आचेवर, नाहीतर त्यांचा रंग जातो. अगदी दोन अडीच मिनिटासाठी मध्यम आचेवर परतून घेतलाय, रंग आहे तसंच आहे बघा भाज्यांचा. आता यामध्ये ना आपण पाणी घालणार आहोत. तर साधारण ह्या वाटीने मोजला होता तांदूळ मी, दीड वाटी होता, तर आपल्याला डबल यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी अडीच वाट्या पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे, त्याच वाटीने मोजून घेतलं पाणी. वाटाणा न परतवता इथे मी पाणी टाकल्यानंतर टाकलाय, कारण परतल्यानंतर वाटाण्याचा रंग बदलतो, आपल्याला आहे तसंच हिरवा रंग हवा आहे. आणि यानंतर आपल्याला भिजवलेला तांदूळ पाणी निथळून यामध्ये मी टाकलाय. पाणी जास्त व्हायला नको, नाहीतर भात चिकटसर होऊ शकतो. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, कारण आपण फक्त भाज्या छान परतवण्यापुरतंच थोडंसं मीठ घातलं होतं. आणि आता ह्या सर्व मिश्रणाला ना किंवा पाण्याला एक छान खळखळून मोठी उकळ येऊ द्यायची आहे. उकळ आल्यानंतर एक मिनिट आपल्याला हा भात जो आहे ना तो शिजू द्यायचा आहे. बघा भाताचे जे तांदूळ आहेत ते मस्त फुलू लागलेत. आता झाकण ठेवून साधारण दहा मिनिटं इथे झालेली आहेत. दहा मिनिटानंतर ना मी झाकण काढून बघितलं, भात जवळजवळ तयारच होत आला आहे. अगदी खाली तळाला ना जरासं पाणी शिल्लक आहे तर तेवढं मात्र आपल्याला आटू द्यायचं आहे, म्हणजे हा चिवट होणार नाही. गॅसची जी आच आहे ना ती अगदी मंद करायची, कमी करायची आणि कमी आचेवर आता हा भात आपण छान शिजू देणार आहोत, पुलाव शिजू देणार आहोत. रंग बघा गाजरचा किंवा बीन्सचा अगदी परफेक्ट आहे. वाटाणेसुद्धा छान हिरवेगार आहेत. अगदी दोन मिनिटासाठी पुन्हा एकदा झाकण ठेवून काढून घेतलं आणि इथे तुम्हाला मी भाज्या दाखवते की कितपत शिजलेला आहे. बघा छान शिजल्या गेल्या आहेत, अगदी चिवट झालाय किंवा खूपच भाज्यांचा गाळ झालाय असं अजिबात नाहीये. एकसारखा तांदूळ आणि सर्व भाज्या छान प्रकारे शिजल्या गेलेल्या आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे परफेक्टली इथे हा राईस मोकळा सळसळीतसुद्धा तयार झाला आहे. अजून यामध्ये बऱ्यापैकी गरम वाफ आहे. आता गॅस बंद केल्यानंतर ना ताबडतोब हा लगेच हलवायचा नाही किंवा काढायचा नाही, यावर झाकण ठेवायचं, त्याला त्याच्या स्वतःच्या याच्यावर थंड होऊ द्यायचं रूम टेम्परेचरवर आणि मग झाकण काढून तुम्हाला इथे मी याची प्लेटिंग करून दाखवते. तर बघा तांदूळ मस्त उभा राहिला आहे, याचा अर्थ परफेक्टली हा शिजलासुद्धा गेलेला आहे. दहा मिनिटे झालेली आहे, अजूनसुद्धा हा गरम आहे. ज्या वेळेला यातली वाफ निघून जाते ना त्यावेळेला तो खूप छान मोकळा होतो. आता इथे मी प्लेटिंग करून घेते, बघा काय भारी दिसतोय आणि भाज्या बघा अगदी आहे तशाच आहे, रंगसुद्धा त्यांचा टिकून राहिलेला आहे. कुकरपेक्षा असा तुम्ही हा पुलाव कढईमध्ये करून बघा, खूप परफेक्ट होतो आणि छान होतो. रेसिपी करून बघा कशी वाटली किंवा कशी झाली हे कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका छानशा मस्त रेसिपीबरोबर. धन्यवाद.